सर्वांचा परिचय एवढा मोठा होता, 4-4, 5-5 पानांचा, की तो शॉर्ट करण्यासाठी खरंच कसरत करावी लागली. सर संभाजी ब्रिगेडचे प्रदेश वक्ते आणि उत्कृष्ट वक्ते आहेत. सकल मराठा महासंमेलनामध्ये समाजरत्न पुरस्काराने सन्मानित आहेत. असे असंख्य पुरस्कार आणि पारितोषिक त्यांना मिळालेले आहेत. दैनिक लोकमत, दैनिक सकाळसारख्या अनेक वृत्तपत्रांमध्ये सरांचे लेख प्रकाशित आहेत आणि सरांचा लेखनसुद्धा भरपूर आहे. सरांना विनंती करते की त्यांनी विषयाला अनुसरून आपले विचार व्यक्त करावेत.
मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या दीप लावू झोपताना, कोणतीना जात ज्यांची, कोणतांना धर्म ज्यांना, दुःख भिजले दोन अश्रू माणसाचे माणसांना, असा विचार देणारे या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य येती अशी फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. या नादो महानोर साहित्य नगरीत पहिले शिक्षक बहुभाषिक साहित्य संमेलन, या संमेलनाचे उद्घाटक SSC बोर्डाच्या सचिव श्रीमती वैशाली जामदार मॅडम, अध्यक्ष डॉक्टर हबीब भंडारे सर, स्वागत अध्यक्ष आदरणीय MK Deshmukh sir, आमच्या परिसंवादाचे अध्यक्ष डॉक्टर संजय गायकवाड सर, सन्मान्य विचारपीठ आणि विचारपीठासमोरील सन्मान्य, वेळ मी अजिबात जास्त घेणार नाही आणि विषयावरच बोलायचं सांगितलंय त्यामुळे विषयावरच बोलेल. काय झालं, एका जिल्हा परिषदच्या कार्यक्रमाला मी गेलो. सरकारी कार्यक्रम होता, कार्यक्रम विनोदी होता. कार्यक्रम सुरू झाला, कुणी हसायलाही तयार नाही, कुणी टाळ्या वाजवायलाही तयार नाही, कुणी प्रतिसाद द्यायलाही तयार नाही. मी म्हटलं, ही माणसं आहेत का भूत आहेत? कार्यक्रम संपला. शिवसाहेबाच्या कॅबिनमध्ये चहा घेतला, अध्यक्ष साहेबाकडे गेलो. शिवसाहेब तिकडे आले आणि म्हटले, काय झक्कास कार्यक्रम झाला. मी म्हटलं, मला आवडलं नाही, कुणी हसत नव्हतं, कुणी टाळ्या वाजवत नव्हतं, कुणी प्रतिसाद देत नव्हतं. ते म्हणे, कसे हसतील, कशा टाळ्या वाजवतील, कसा प्रतिसाद देतील? म्हटलं, माझं काही चुकलंय का? अहो, तुम्हाला माहित नाही, सरकारी कार्यक्रम होता म्हणे. मी म्हटलं, कार्यक्रम सरकारी असो का खाजगी असो, वैयक्तिक पातळीवर माणसांनी प्रतिसाद दिलाच पाहिजे. ते म्हणे, कदाचित तुम्हाला सरकारी कार्यक्रमाचं माहित नाही. म्हटलं, कसं असतं? अहो, कार्यक्रम मराठीतून होता म्हणे तुमचा. म्हटलं, मग? त्या ठिकाणी बसलेले सर्व तेलगू होते म्हणे.
असं एकीकडे सरकारी चाललेलं असताना दुसरीकडे सरकारी एवढा चांगला कार्यक्रम देशमुख सर घेतात, ही फार मोठी गोष्ट आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण माणसं कशी असतात, एक विचारवंत म्हणतो माणसं चांगली असतात, कोणी म्हणतं माणसं वाईट असतात, मी म्हणतो माणसं चांगलीही नसतात, माणसं वाईटही नसतात. मग माणसं असतात कशी? माणसं सोयीची किंवा गैरसोयीची असतात. जी सोयीची असतात ती चांगली वाटतात, जी गैरसोयीची असतात ती वाईट वाटतात. जी माझ्या सोयीची असतील ती तुमच्या सोयीची असतीलच असं नाही, जी तुमच्या सोयीची असतील ती माझ्या सोयीची असतीलच असं नाही. पण त्यातलं एक सोल्युशन असतं, आपण सगळ्यांच्या सोयीचं व्हायचं म्हणजे आपोआप आपण चांगलं होतो. तसे आमचे देशमुख सर सगळ्यांच्या सोयीचे आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक म्हणून सांभाळणं इतकी सोपी गोष्ट नाही. ती तारेवरची कसरत अतिशय उत्कृष्टपणे करू शकतात ते देशमुख सरच. कारण संस्था चालक, अधिकारी, शिक्षक हे सगळं मॅनेज करणं मोठी गोष्ट आहे. म्हणून मी त्यांच्यासाठी लिहिलं होतं, तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल की देशमुख सर म्हणजे आत्म्याला शुद्ध करणारं डोळ्याला शुद्ध करणारं आत्मा अधिष्ठान, कलेला वा कर्तृत्वाला दाद देणारी रसिकवृत्ती, प्रेमानं सांभाळून घेणारं विशाल मन, नवीन सुधारणेला स्वीकारणारी बुद्धीची समर्थता आणि वेळप्रसंगी कठोरता या सर्व गुणांचा संगम देशमुख सरांसाठी आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे समोर. मित्रांनो, विषय आहे काय होतंय माहितीये का? विषय आहे शिक्षक साहित्याचा विद्यार्थी अध्ययनावर प्रभाव. असा साहित्य संमेलनाचा विषय असू शकतो का? तर अर्थात नाही. हा कार्यशाळेतला विषय आहे, हा उद्बोधन शिबिरातला विषय आहे आणि देशमुख सरांच्या डोक्यातून जर आला असेल तर 100% उत्कृष्ट प्रशासकाचा हा विषय आहे. परंतु हा साहित्य संमेलनाचा विषय नाही. तरी सुद्धा या विषयाच्या अनुषंगानं काही गोष्टी सरांच्या डोक्यात काय आहे पक्क, केवळ हे marathi sahitya sammelan नाही, हे बहुभाषिक आहे. शिक्षक केवळ मराठीचा शिक्षक नाही, हिंदीचा, संस्कृतचा, पालीचा, उर्दूचा असे सगळे शिक्षक आहेत. आणि काय झाले अलीकडे, म्हणजे 11वी 12वीच्या स्तरावर जर विचार केला तर सेकंड लँग्वेज मराठी आहे, त्याला हिंदी, पाली, उर्दू, संस्कृतपर्यंत ठीक आहे, परंतु देशमुख सर मराठीला और IT, मराठीला और कम्प्युटर सायन्स, मराठीला और इलेक्ट्रॉनिक्स, मराठीला और होम सायन्स, मराठीला और अजून क्रॉप सायन्स, हे कुठेतरी याचाही विचार झाला पाहिजे. मुळात भाषेचा शिक्षक त्या शाळेत हा उमटूनच दिसतो, तो वेगळाच असतो, त्याचं व्यक्तिमत्व वेगळंच असतं.
शिक्षक साहित्य असं नाही म्हणता येणार, परंतु तो साहित्याचा अभ्यासक असतो. तो साहित्याची उदाहरणं विद्यार्थ्यांसमोर मांडत असतो, पुस्तकाबाहेरचं सांगत असतो आणि त्या पद्धतीनं तो प्रभाव पाडतच असतो. तो त्याचा प्रभाव त्या पद्धतीनं पडतच असतो. तो निरीक्षण नोंदवतो आणि त्या ठिकाणी तो आमचे विष्णू सुराचे सर प्रत्येक निरीक्षण नोंदवतात आणि ते त्या ठिकाणी मांडतात. त्या पद्धती एक उदाहरण सांगितलं, असे सगळेच शिक्षक तो निरीक्षण नोंदवतो, त्या ठिकाणी तो मांडत असतो आणि त्या ठिकाणी. पण मुद्दा असा आहे की आता फार महत्वाचा विषय आहे की साहित्य निर्मिती करताना, साहित्य समजून घेताना, साहित्य सांगताना दुसरीकडे वाचन संस्कृती मात्र संपत चालली आहे. किती पुस्तक आपण विकत घेतो आणि किती पुस्तक आपण वाचतो शिक्षक म्हणून, कारण कुठल्याही देशाचा दर्जा त्या देशातील शिक्षण व्यवस्था किती दर्जेदार आहे यावर अवलंबून असतो आणि कुठल्याही शिक्षण व्यवस्थेचा दर्जा त्या देशातील शिक्षक किती दर्जेदार आहे यावर अवलंबून असतो. त्यामुळे आपण हे ठरवलं पाहिजे. आजही आमच्या देशात 2% वर शिक्षणावर खर्च होत नाही. दिल्ली सारख्या ठिकाणी 26% खर्च होतो, लंडनमध्ये 23% खर्च, इंग्लंडमध्ये 23% खर्च होतो, अमेरिकेत 21% खर्च होतो. आमच्याकडे 2% आकडा अजून आम्ही पार केला नाही. त्यामुळं तेही गांभीर्यानं घेण्याचा विषय आहे. हे सगळे निरीक्षण नोंदवत असताना शिक्षकाची ती जबाबदारी आहे. परंतु एकीकडे सर जसं आम्ही म्हणतो की किती शिक्षकांनी पुस्तकं घेऊन वाचली, दुसरीकडे शिक्षकाचा कोडमारा सुद्धा आहे, दुसरीकडे शिक्षकाची कामं, शिक्षकाचं सँडविच सुद्धा आहे. याही गोष्टीचा विचार झाला पाहिजे. आणि आजूबाजूचं जे वातावरण आहे, दंगल सदृश्य वातावरण आहे जगभर, ते सुद्धा त्या त्या पद्धतीनं साहित्यात नोंदवणं आवश्यक आहे. ते सुद्धा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. ते पोहोचवलं पाहिजे. कारण एक विचारवंत म्हणतो, रक्त सांडून फक्त इतिहास घडत असतो, रक्त सांडून स्वराज्य मिळत नसतं. रक्त सांडून जर स्वराज्य मिळालं असतं तर इतिहासाची पानं कत्तलखान्यात छापली गेली असती आणि तिखट खाऊन माणसं शूर बनत नसतात. तिखट खाऊन जर माणसं शूर बनली असती तर मिरचीवरच्या किड्यानं पराक्रम गाजून युद्ध जिंकली असती. असं कधीच घडत नसतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मूर्ख असतो. म्हणून मार्गच जेव्हा स्मशानातून जातात त्यावेळी त्या चितेवरच्या ज्वालाकडे किंवा जंतुकडे पाहून गहिवरून जायचं नसतं, घ्यायचा असतो एक अंगार आणि तोही क्रांतीचा शृंगार. म्हणून आत्ताच भंडारे सर म्हणाले की सत्य बोललं पाहिजे, सत्य सांगितलं पाहिजे. Honesty is the best policy, literature is the mirror of life. ते आम्ही दाखवलं पाहिजे. ते दाखवण्याचं काम शिक्षकाचं आहे. जसे अधिकारी म्हणून आमचे देशमुख सर असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, हे वास्तव सांगायचं काम करतायत, तसं तुमचं आमचं कर्तव्य आहे. आम्ही देणं लागतो, विद्यार्थ्याचं देणं लागतो. प्रत्येक शिक्षक वर्गातला शिक्षक असतो, पण तो लोकशिक्षकही असतो. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले शिक्षक होते, लोकशिक्षक होते. अलीकडे अनेक नावं घेतली गेली, साने गुरुजींपासून सदानंद देशमुखांपर्यंत.
हे वर्गातले शिक्षक आहेत, लोकशिक्षक आहेत. आमचे भंडारे सर वर्गातले शिक्षक आहेत, लोकशिक्षक आहेत. त्या पद्धतीने शिक्षकाचं कर्तव्य आहे. अध्ययन अध्यापनावर त्या पद्धतीचा परिणाम होत असतो. म्हणून एक प्रस्ताव मांडला होता, फक्त 1 मिनिटात सांगतो, कारण काही संकल्पना, काही विचार सुद्धा आपण सांगितले पाहिजे, काही सुचवलं सुद्धा पाहिजे. इंग्रजांना हंटर कमिशनच्या माध्यमातून सुचवण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं होतं त्या पद्धतीनं. म्हणून एक सुचवलं होतं की काय झालं अलीकडे, वास्तव इतकं भयानक आहे शिक्षण व्यवस्थेचं या देशातलं, या राज्यातलं, की एकीकडे सरकारी शाळा, माध्यमिक शाळा बंद होत आहेत आणि दुसरीकडे प्रायव्हेट खाजगी शाळा जोमाने सुरू आहेत. सर, अध्यक्ष महोदय 2 मिनिटं घेतो. हा, जोमाने सुरू आहेत. देशमुख सर, एक साधा प्रस्ताव ठेवला होता, कारण तुमच्यासारखे माणसं अजून उपसंचालक, संचालक होणं आम्हाला अपेक्षित आहेत आणि झाली पाहिजेत असं मला वाटतं, परंतु काही मर्यादा असतात ते तांत्रिक. प्रस्ताव असा ठेवला होता की अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकारी जे सरकारी आहेत, म्हणजे थोडक्यात ग्रामपंचायत सदस्यापासून मुख्यमंत्र्यापर्यंत आणि कोतवालापासून चीफ सेक्रेटरीपर्यंत हे जे सरकारची माणसं आहेत सगळी, या सगळ्या सरकारच्या माणसांची मुलं ही 12वीपर्यंत सरकारी शाळेत अर्थात अनुदानित शाळेत कंपल्सरी करा, आपोआप शिक्षण दर्जा वाढल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. ज्यावेळी आमदाराचा, कलेक्टरचा तिथला मुलगा येऊन शिकेल ना, शिक्षणाधिकाऱ्याचा, त्यावेळी आपोआप त्या शाळेचा दर्जा वाढेल ना. अलीकडे काय होतं, खरं सांगायचं, आपोआपल्या मायच्यानं आपल्या सगळ्यांची मुलं कुठं असतात आणि आपण कुठं शिकवतो का? म्हणजे आम्ही पगार 1 लाख घेतो, तिकडे 10,000 पगार आहे. ते 10,000तली माणसं चांगली कशी शिकवतात आणि आम्ही 1 लाख देऊन का शिकू शकत नाही? प्रॉब्लेम कुठे आहे? मी आपल्याला दोष देत नाही, मी त्यातलाच आहे सगळे. मुद्दा असा आहे की याच्यावर आपण मनन चिंतन केलं पाहिजे, कारण आजूबाजूला जर बघितलं तर कळत नाही मित्र इथे कोण कोणाचा मित्र आहे. प्रत्येकाच्या घरात स्मगलिंगचं चित्र आहे. हे जाती जातीशी भांडतात, धर्माधर्माशी भांडतात, नेते प्रगतीची भाषा बोलतात, कार्यकर्ते एकमेकांना ढोरासारखं सोलतात. जी माणसं अखंड भारताची भाषा करत होती ती आज खंडित भारताची भाषा करत आहेत. रक्तळलेली लोकशाही माझ्या स्वप्नात येते, हुंदके देत म्हणते कसं होणार आमच्या देशाचं. खंगून जीव गेला मन हे उदास झाले, माझ्याच प्राक्तनाचे ते स्वप्न भासवले. इंद्रास वासनेचा अभिशाप लाभलेला आणि येथे आहे ती डोळे भकासलेला. उलटी चरी ते येथे उलट्याच काळजाची, कर्णास भास होती पांचाल द्रौपदीची. हपापलेले दिसतील लोक सारे आणि संन्यस्त भोग घेती लावून बंददारे. ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती सुद्धा साहित्यात येणं अपेक्षित आहे, ती यावी अशी अपेक्षा आहे. कारण गाडी हकते जिंदगी श्रम साफल्याच्या वाटे, खाच खळग्याचा डोह श्री आयुष्याचे गोटे. श्रम कल्याण युगात कोण कुणाला हुंगती, सुटे मरणाचा वास ताव गिदाड मारिती. जग कष्टाचे भुकेले कोणी रेगोट्या मारिती, बोली पोपटाचे गोड कोणी चांबडी सोलती. भुका कामगारे येथे रोज पोटालेची मोरा, दिवा पेटता पेटना तोंड घाले मध्ये बारा. अशी वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावी. थोडं अनावधानानं ठरून का मनानं थोडं विषयांतर झालं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मला इथं बोलवलं, मान सन्मान दिला, माझं ऐकून घेतलं, त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.